मराठ्यांचं वादळ अंतरवली सराठीतून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेने निघालंय. मुंबईत मराठ्यांचं आरक्षणाचं वादळ भगव्याला घेऊन धडकणार. भगवं वादळ येतंय, पण सरकार, मुख्यमंत्री म्हणतायत सरकार सकारात्मक आहे, मुख्यमंत्र्यांची भूमिका सुद्धा चांगली आहे. उपमुख्यमंत्री म्हणतायत तुम्ही मागाल ते मिळणार नाही, धमकी द्यायची नाही. सरकारला धमकी देता का? हुकुमशाही त्या ठिकाणी आली का? सरकारमधलेच दोन नंबरचे उपमुख्यमंत्री म्हणतायत. याचा अर्थ आरक्षणाचा काय होणार आहे तुम्ही ठरवा. त्याच नेत्याचा एक नेता महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी काउंटर सभा घेऊन विनाकारण वातावरण घडून करून टाकतायत. जबाबदार कोण आहे? म्हणजे सरकारच सरकारच्या विरोधात असं वातावरण निर्माण करतंय की सरकारच्या वतीनं आरक्षणाच्या मागणी करणारे सगळे आरक्षण समर्थक, कार्यकर्ते आणि आंदोलक डिस्टर्ब झाले पाहिजे, व्हायबल झाले पाहिजे आणि मग त्यांनी कायदा हातात घेतला पाहिजे, असा काही सोर्स या माध्यमातून निर्माण होतोय का? सरकारचाच पडतंय. पण आरक्षण हा लढा आता मुंबई दरबारी लढला जातोय. खर तर अंतरवली सराठीमध्ये एक सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये जो काही प्रकार झाला त्याच्यामुळे आंदोलन ज्या पद्धतीनं पेटलं गेलं, फिरलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, वाडी वस्तीपर्यंत, शेतातल्या घरातल्या माणसापर्यंत मराठा आरक्षणाचा विषय गेला. मनोज जरांगे पाटलांचं ते शंभर टक्के क्रेडिट आहे, परंतु आज सरकारला मनोज जरांगे सांगतील त्या पद्धतीने करावं लागतंय. घटनात्मक चौकटीमध्ये सरकारला आरक्षण द्यावंच लागेल. मुख्यमंत्री सांगतात कुणाचंही नुकसान न होता आरक्षण द्यावं लागेल, काहीच अडचण नाही. पण कधी देणार? आचारसंहिता जर फेब्रुवारी मार्च मध्ये लागेल तर मग करणार काय? फुटबॉल झालं नाही पाहिजे. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी अजून सांगितलं की विशेष अधिवेशन घेणार. याचा अर्थ आरक्षणाचा प्रश्न ज्या पद्धतीनं ताणला जातोय, रेटला जातोय आणि मांडला जातोय, सरकार सुद्धा त्या पद्धतीनं प्रयत्न करतंय. पण आता ज्या पद्धतीचा स्पीड पाहिजे त्या पद्धतीचा स्पीड आहे का, मिळतोय का? आणि आरक्षण मागणाऱ्या तमाम मराठ्यांना आरक्षण मिळणार का? कुणबीचे दाखले मिळतायत, काहीतरी अठ्ठावन्न लाखाच्या जवळपास दाखले मिळाले. मग त्या दाखल्याचं त्या प्रमाणपत्रामध्ये जे काही रूपांतर व्हायचंय त्यासाठी प्रयत्न चाललाय.
मला वाटतं सरकार ज्या विचारधारेचं आहे आणि ज्या पक्षाने आरक्षणाला कधीच पाठिंबा दिलेला नाही, जे सरकारच आरक्षण विरोधी आहे, ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेसोबत राहील का, हा फक्त संशयाचा विषय आहे. कारण संविधानाने तुम्हाला आम्हाला अधिकार दिलेला आहे. कलम तीनशे चाळीस नुसार घटनेच्या अधीन राहून सोशल आणि इकॉनॉमिकल बॅकवर्डनेस तुम्हाला दाखवून त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ घ्यावा, म्हणजे घेतला पाहिजे. आणि जर तुम्ही त्या चौकटीत बसत असेल तर घ्यावा लागेल सुद्धा, पण देण्याची हिंमत पाहिजे ना. सरकारची नियत तशी आहे का नाही हे दररोजच्या आंदोलकाच्या, आता मुंबईच्या दिशेने जो काही लाखो करोडो मराठ्यांचा त्या ठिकाणी मोर्चा जाणार आहे त्याच्यावर अवलंबून राहणार आहे. एक मराठा लाख मराठा म्हणत लाखो मराठे आता मुंबईच्या दिशेने निघाले, ते महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या हितासाठी. गोरगरीब सर्वसामान्य लोक हे प्रमुख प्रवाहापासून वंचित राहत आहेत, ही गरज लक्षात घेऊन मराठा क्रांती मोर्चाचा जन्म झाला. जी काही कोपर्डीतली घटना होती त्याच्यामुळं मराठा क्रांती मोर्चाचा आणि मग त्या मनातल्या धगधगणाऱ्या त्या क्रांतिकारी चिंगारीचा जन्म झाला. आज ती आग परत एकदा धगधग करते. ठीक आहे, त्यावेळेचे जे अठ्ठावन्न मोर्चे जे मुख मोर्चे निघाले, जे मोर्चे शांततेच्या मार्गाने महाराष्ट्रालाच नाही, देशाला नाही, जगाला एक आदर्श ठरवणारे होते, त्याच मोर्चामध्ये त्याच मोर्चातून शिवस्मारकाचा मुद्दा असेल, सारथीचा मुद्दा असेल किंवा समाजाच्या हिताचा मुद्दा असेल, हा रेटला गेला म्हणून आज यंत्रणा ताकदीनं पळते. सरकार तेच आहे, सरकारमधले नेते बदलले जात आहेत, मुखवटे फक्त वेगळे वेगळे बदलले जात आहेत, माणसं तीच असतायत, आमदार तेच निवडून येत आहेत, जे सरकार कुणाचंही असू द्या त्या त्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत. पण ही आमदार रूपी माणसं पुढारी हे पक्षाचे होत आहेत निवडून आल्यानंतर, समाजाचे होत नाही, म्हणून प्रश्न निकाली काढला जात नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं कोण कोण आमच्या सोबत येत आहे, सहभागी होते बघतो, आणि जे येणार नाहीत त्यांना मग त्यांची जागा दाखवू. काही पेटवण्याचं काम करतायत, समाज बांधवांनो लक्षात घ्या, काही आग लावण्याचं काम करतायत, काही आंदोलन ताकदीनं पुढे जाईल याचा प्रयत्न करतायत आणि काही पाठीशी खंबीरपणे उभं राहतायत. हे सगळं होतंय, पण एक माणूस त्या ठिकाणी सगळं रेटतोय, जिथं सरकारने सुद्धा दखल घेतली. पण आज परिस्थिती अशी, काय करायचंय मुंबईमध्ये जाऊन?
मुंबई बंद करायचे का आरक्षण मागायचं आणि तो जी आर घेऊन यायचंय का त्या ठिकाणी नाही दिलं तर तिथंच ठिय्या मांडून, कारण चटणी भाकरी सहित मराठे लहान मुलांसहित, तरुण तरुणी, ज्येष्ठ, अतिवृद्ध सगळे निघाले तिकडं घराबाहेरासहित. ते न्याय मिळवायला निघाले, न्याय हासिल करायला निघाले. सरकार मात्र सगळ्यांना गाफील ठेवण्याची कदाचित शक्यता नाकारता येत नाही. मान्य गृहमंत्र्यांनी परवा सांगितलंय, हजारो पोलिसांचा त्या ठिकाणी सगळ्या नियोजनासाठी बंदोबस्त असेल. चांगली गोष्ट आहे. शांततेत आंदोलन आजपर्यंत झाली, उद्याचं पण झालं पाहिजे. सरकार त्या पद्धतीनं प्रयत्न करेल, कदाचित सरकार तोपर्यंत गुड न्यूज सुद्धा देईल. पण महाराष्ट्राच्या इतर समाजातल्या लोकांनी मराठा समाजाचे जे लाखोंचे मोर्चे निघाले, ज्या पद्धतीनं आंदोलन त्या ठिकाणी पुढे गेलंय, एक नेता आणि एक आदेश याच्याशिवाय दुसरा काही पर्याय असू शकत नाही. सरंजाम, प्रस्थापित, घराणेशाहीत, अर्थात तेच आमदार, तेच खासदार, त्याचीच बायको जिल्हा परिषदला, त्याचीच सून महानगरपालिकेला, हे जे प्रस्थापितांचे जे काही वारसा हक्काने मिळालेले धंदे हे बंद करण्यासाठी कदाचित आता सगळे सर्वसामान्य पेटून उठले. आता आम्ही ठरवू आमचा राज्यकर्ता कोण, अशा पद्धतीने हे सगळं होतंय आणि ते होण्यासाठी एकीची गरज आहे. बघा, एकच नेता जर सगळं काय करत असेल समाजाच्या हक्कासाठी, तर आम्ही राजकीय पुढारी आमचा म्हणून निवडून देतो आणि तो तिकडे जाऊन मग पदासाठी, मंत्रिपदासाठी, स्वार्थासाठी, ईडी पासून वाचण्यासाठी जर लाचार म्हणून जगत असेल, स्वाभिमानी नेते जन्माला घातले पाहिजेत, तयार केले पाहिजेत. वैचारिक केडर बेस आणि समाजाचं हित लक्षात घेणारे नेते तयार केले पाहिजेत. जातीच्या धर्माच्या पुढे जाऊन समाजाचा विचार करणारे नेते तयार केले पाहिजेत. असं होताना दिसत नाही, याच्यासाठी विचार करावा लागेल. मित्रांनो, एवढंच सांगायचंय, मोर्चा तर निघालाय, मराठे तर पेटलेत, आरक्षणासाठी एकत्र आलेत, तो हातात भगवा घेऊन एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणेमध्ये जर तो मुंबईच्या दिशेने निघाला असेल, मुंबई ताब्यात घेण्यासाठी, अर्थात मुंबई फिरण्यासाठी चटणी भाकरी घेऊन मुलाबाळांसहित, मित्रांसहित, पाहुण्या रावळ्यांसहित, तर त्या मराठ्याला यश येणार अशी शक्यता नाकारता येत नाही. फक्त सरकारची नियत आणि इच्छाशक्ती काय ते मात्र सांगू शकत नाही.
छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना स्वतःच्या हक्कासाठी काहीतरी मागावं लागतंय आणि राज्यकर्ते सुद्धा त्याच समाजाचं प्रतिनिधित्व करत असतील तर इतक्या दिवस का संघर्ष करावा लागला? आणि आरक्षणासाठी किती संसार घर उद्ध्वस्त झाली, कुणाचा मुलगा गेला, कुणाची मुलगी गेली, कुणाचा नवरा गेला, कुणाचा बाप गेला, शहीद झाले आरक्षणासाठी. हे फक्त आणि फक्त कुठलंही सरकार असू द्या, त्या सरकारचं आणि नेत्यांचं पाप आहे. त्या सगळ्यांचा बदला घेण्यासाठी कदाचित हा मोर्चा असावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.